नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजची कविता सह्याद्री. उभा ठाकला सह्याद्री, साथ लाभली सागरी. उभा ठाकला सह्याद्री, साथ लाभली सागरी. मावळा मी मावळा तू, शिवबाच्या दरबारी. किती पोसले मातीने, किती सोसले बोलीने. किती पोसले मातीने, किती सोसले बोलीने. ओळखून डाव बुरा, लढावे ते मराठीने. मराठी अभिजात ती, शब्दात ती बोलीत ती. मराठी अभिजात ती, शब्दात ती बोलीत ती. तुझ्या माझ्या रक्तात ती, महाराष्ट्राची शान ती. महाराष्ट्र नावात ते, पोचले रे जगात ते. महाराष्ट्र नावात ते, पोचले रे जगात ते. मी मराठी तू मराठी, अभिमान हृदयात ते. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका.
आणि हो, मनातलं पानावर विरहाची पानं हे पुस्तक वाचून तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका. पुस्तक खरेदीसाठी मनातलं पानावरच्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.
धन्यवाद.